श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बघा एकमेकांना तिळगुळ देत असतो. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी साधे सोपे आपल्याला काही tilache upay करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख, संकट जी आहेत तर ती कमी होतील आणि परिणामी आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये सुख जे आहे तर ते भरभरून मिळेल. मकर संक्रांतीचा दिवस हा दानासाठी विशेष मानला जातो. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव जे आहेत ते आपल्या मुलाच्या शनिदेवाच्या घरी येतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर त्यामुळे मकर ही शनिदेवाची राशी आहे आणि तसेच सूर्य आणि शनी जे आहेत ते शत्रुग्रह मानले जातात. तर त्यामुळे या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या कुंडलीमधली जी शनिदेवाची आणि सूर्यदेवांची स्थिती आहे तर ती मजबूत होते आणि मग परिणामी आपल्यावर येणारे संकट, दुःख जे आहेत ते टळले जातात. आणि मकर संक्रांतीचा सण जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या संपूर्ण भारतामध्ये विविध प्रकारे विविध नावांनी तो ओळखला जातो, विविध प्रकारे साजरा केला जातो, पण या दिवशी दान मात्र केलं जातं. बघा, अमुक एक दिवशी दान तर आपल्या हातून झालंच पाहिजे. छोटं मोठं काही दान करा, पण दान केलंच गेलं पाहिजे. त्यातल्या त्यात शुभ दिवशी जर तुम्ही दान केलं तर त्याचा जास्त फायदा होत असतो. दान केल्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष जातो आणि प्रत्येकाला थोडंफार प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच आणि तो कमी होणं खूप गरजेचं आहे. कारण एक वेळ देव जे आहेत तर ते त्यांना प्रसन्न करून घेणं खूप सोपं असतं, पण जर पितृ नाराज झाले असतील तर त्यांच्यासाठी त्यांना प्रसन्न करून घेणं खूप अवघड असतं. म्हणून असे काही छोटे छोटे उपाय केले, दान केले तर नक्कीच पितृदोष जो आहे तो कमी होतो आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाही. जेव्हा पितरांचा भरभरून आशीर्वाद असतो तर त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. म्हणून बघा, चौदा जानेवारीला या दिवशी मकर संक्रांती आहे. सूर्य आहे तर तो वर्षातून बारा वेळेस आपली राशी बदलत असतो, म्हणून या दिवसाला सूर्य जो आहे तर तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे मकर संक्रांती असे म्हटले जाते. तर आता मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तिळाचे कुठले उपाय करायचे आहेत, तर शक्यतो या मकर संक्रांतीच्या दिवशी जे आपण तिळाचे उपाय करतो त्याला पांढरे तिळच वापरायचे आहेत. सगळ्यात पहिले तर म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण आंघोळ करतो किंवा त्याच्या आदल्या दिवशी भोगी असते तेव्हासुद्धा पाण्यामध्ये घरात जेवढे व्यक्ती असतील आंघोळीच्या वेळेस जेव्हा ते जातात पाण्यामध्ये अगदी चिमूटभर तुम्हाला पाच ते दहा दाणे तुम्हाला पांढऱ्या तिळाचे टाकायचे आहेत. भोगीच्या दिवशी पण आणि मकर संक्रांतीच्या दिवशी पण. आणि मग आपल्याला तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे.
कळालं? सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचंच आहे. या दिवशी सूर्याला खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जेव्हा सूर्याला अर्घ्य देणार आहात तेव्हा तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजल टाका. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे किंवा तुम्ही अष्टगंध डायरेक्ट टाकू शकता. फूल टाकायचं आहे. यासोबतच तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ टाकायला विसरू नका. आपण इतर वेळेस सूर्याला अर्घ्य देतो तर त्यावेळेस पांढरे तीळ टाकत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार आहात त्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचेच आहेत. आणि पूर्व दिशेकडे बघून तुम्हाला ओम सूर्य देवताय नमः, ओम सूर्य देवताय नमः असं म्हणत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, अर्घ्य कसा द्यायचा त्याच्यावर पण मी सोल्युशन सांगितलं आहे. बघा, बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला वस्त्र घालून झाल्यानंतर पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही बाथरूममध्ये सूर्याला अर्घ्य देऊ शकता. ठीक आहे, कारण बघा आपल्या मनामध्ये इच्छा असेल ना मग आपण त्यावर मार्ग नक्कीच शोधून काढतो. किंवा तुमच्या अपार्टमेंटवरती गच्ची असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही करू शकता. आणि तांब्याभर पाणी घेणे जमत नाही तर छोटंसं तुम्ही अगदी छोटंसं ग्लास वगैरे घेतलं तरी पण चालेल, किंवा पण जास्तीत जास्त तांब्याच्या भांड्याने अर्घ्य दिलेलं अधिक उत्तम असतं. तर अशा प्रकारे बघा, सगळ्यात पहिले आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. सूर्याला अर्घ्य देताना तीळ टाकायचे आहेत. यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी देवांची आंघोळ घालाल, देवांची पूजा झाल्यानंतर वाटीमध्ये तुम्हाला तीळ आणि गूळ ठेवायचा आहे. देवांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच बघा, आपण जो काही स्वयंपाक करतो त्या दिवशी तर त्या स्वयंपाकामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि बघा, भोगीच्या दिवशी तर भोगीची भाजी करतो तर त्यामध्ये आपण तिळाचा वापर करतच असतो, पण यासोबतच हे जे मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी बघा, गुळापासून बनवलेली पोळी आपण खात असतो तर त्यामध्ये सुद्धा आपण तीळ टाकतो. या दिवशी खरंच तिळाला खूप महत्त्व आहे. आणि बघा, अमुक एक दिवस आपण त्या गोष्टींचा वापर केला ना तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. देवी देवतांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. आणि तीळ आणि गुळाचे सेवन त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. यामागे सायंटिफिक रिझन पण आहे, कारण बघा थंडीचे दिवस आहेत, तीळ हा गरम पदार्थ समजला जातो, तर त्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदा होत असतो. म्हणून तुम्हाला या दिवसामध्ये शक्यतो तिळगुळाचे लाडू आपण खात असतो. आणि मी जसं सांगितलं, आपण ज्या गोष्टी दान करणार आहोत पण अगदी मूठभर तीळ आहेत ना, तुम्हाला गरजूंना दान करायचं आहे. तर बघा, हा मकर संक्रांतीचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. सांगितल्याप्रमाणे अगदी छोटे छोटे उपाय आहेत, नक्की करा. फार काही वेळ लागत नाही. कारण बघा, मान्य आहे महिलासुद्धा वर्किंग असतात, सगळंच करणं शक्य होत नाही. मग या छोट्या छोट्या गोष्टी आपण अगदी चालू करू शकतो. दान करायच्याच आहेत त्या गोष्टी तुम्ही आधीच आणून ठेवा. दुसऱ्या दिवशी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी समजा ऑफिसला जातोय वगैरे तर त्या दिवशी बरोबर ठेवा.
कोणी ना कोणीतरी आपल्याला शंभर टक्के एखादा गरीब माणूस रस्त्यामध्ये दिसतंच. असं होणारच नाही की आपण बाहेर पडलो आणि कोणीतरी मागणारा आपल्याला मिळणार नाही. आपण बऱ्याच मंदिरांच्या ठिकाणी सिग्नलला मागणारे लोक बसलेले असतात आणि गरजूंना दान करा, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी हे पांढरे tilache upay करायचे आहेत, नक्की करा. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामधले दुःख, अडचणी, कष्ट जे आहेत तर ते कमी होतात. कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हे उपाय आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.